नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना शेतकरी मित्रांनो, या वर्षी लाल कांद्याचं रोप बनवताना आपण कशा पद्धतीने कामकाज करून चांगल्या दर्जाचं रोप तयार करून पुनर्लागवडीच्या अगोदर रोपाचा दर्जा आपल्याला चांगला कसा ठेवता येईल, जेणेकरून पुनर्लागवड केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचा कांदा हा एकरी आवरेज चांगलं कसं मिळालं पाहिजे, वजन चांगलं कसं मिळालं पाहिजे, त्यासाठी लाल कांद्याच्या रोपा संदर्भामध्ये आजचा व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. लाल कांद्याचं रोप तयार करत असताना जसंही रोप उतरून येईल तिथून पुढच्या पंचवीस तीस दिवसामध्ये कोणत्या दोन ते तीन फवारण्या करणं गरजेचं आहे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः एकोणावीस वीस दिवसाच्या रोपाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी जर बघितलं आपण रोप पूर्णपणे उगवून आलेलं आहे आणि याच दरम्यान शेतकऱ्यांना जी काही अडचण येते याच्या चार पाच दिवस अगोदर मर रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. त्यानंतर पंचवीसच्या तीस दिवसाच्या दरम्यान म्हणजे आपल्याला पस्तीस चाळीस दिवसाला पुनर्लागवड करायची असते, पण त्या अगोदर मर रोगाचा प्रादुर्भाव पंधरा वीस दिवसाला रोप घोड्यावर असतं. रोप बाहेर येताना मर रोगाचा प्रादुर्भाव होतो. त्याचप्रमाणे आपल्याला चांगली कांडी त्या ठिकाणी मिळत नाही आणि पुनर्लागवडीसाठी आपल्याला रोपाची घट येते. आपण ज्या जेवढ्या क्षेत्रासाठी रोपाची लागवड केलेली आहे तेवढं रोप आपल्याला अवेलेबल मिळत नाही आणि लागवड केल्यानंतर रोपाचा दर्जा खालावलेला असल्यामुळं कांद्याचं उत्पादन आपल्या हातात कमी येतं. म्हणून लाल कांद्याच्या रोपामध्ये सातत्याने ढगाळ हवामान, येणारा पाऊस यामध्ये आपल्याला मर रोगापासून संरक्षण मिळवण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. सुरुवातीला नीट लक्षात घ्या, ज्या वेळेस रोप उतरून येतंय, रोप बाहेर येतंय जमिनीच्या, त्यावेळेस तुम्हाला पहिली फवारणी अगदी गच्च करायची आहे. तुम्हाला त्या ठिकाणी दोनशे लिटरचं प्रमाण मी सांगतो. अगदी गच्च फवारणी करत असताना रोप ज्या वेळेस बाहेर येतंय त्यावेळेस तुम्हाला I P L बायोलॉजिकलचं ॲग्नॉर हा जो काही ट्रायकोड्रामा आहे हे जैविक बुरशीनाशक आहे. ॲग्नॉर हे जे काही बुरशीनाशक आहे हे दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, ज्याच्यामध्ये ट्रायकोड्रामा दोन टक्के, स्पेरोलिम दोन टक्के जे आहे डब्ल्यू पी यू त्याचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला का कोणतं बुरशीनाशक घ्यायची गरज नाही, अगदी प्लेन त्याची पहिली फवारणी रोप जसंही बाहेर येतं त्यावेळेस ती करायची. तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवसांनी रोप पूर्ण बाहेर आलेलं दिसेल, सोळा सतरा अठरा दिवसाचं रोप झालेलं असेल त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची अगदी साधी. साधं एखादं कीटकनाशक त्या ठिकाणी रोगार बावीस टीन घ्या, कराटे एम पंचेचाळीस घ्या, Karate one M L per litre, प्रति लिटर एक एम एल, बावीस टीन एक ग्रॅम किंवा एम पंचेचाळीस दोन ग्रॅम असा एक स्प्रे करा. रोगार घ्या तुम्ही एक एम एल पर लिटर. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघितलं वीस बावीस दिवसाचं रोप आहे, या ठिकाणी आपण फ्लड पाणी देतोय रोपाला, पाणी चालू असताना दिसतंय तुम्हाला. आता जसंही वापसा मिळेल तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवशी वापसा मिळेल, हलकी जमीन असेल तिसऱ्या दिवशी तुम्ही परत एकदा एग्नॉर ह्या ट्रायकोड्रामाची फवारणी घेत असताना दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे अँट्राकॉल.
प्रोपिनेप जो कंटेन आहे अँट्राकॉल तुम्हाला घ्यायचा आहे चारशे ग्रॅम, दोघं एकत्र ती फवारणी घेतली. ही साधारणतः पंचवीस सव्वीस दिवसाला फवारणी घेतली. त्यानंतर तुम्हाला तीस बत्तीस दिवसाला रोपाचा दर्जा चांगला मिळवायचा आहे, रोपाचा दर्जा चांगला मिळवायचा आहे, रोपाची खालची कांडी चांगली जाड बनवायची, जेणेकरून पुनर्लागवड केल्यानंतर आपल्याला कमी खर्चामध्ये चांगल्या दर्जाचा लाल कांदा लवकरात लवकर बाजारात कसा आणता येईल आणि आपल्याला बाजारभावाचा चांगला प्रॉफिट त्या ठिकाणी कसा घेता येईल. त्यासाठी तीस बत्तीस चौतीस दिवसाला तुम्हाला फवारणी करायची. प्लॅटिनम दोनशे लिटरला पाचशे मिली, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम ही एक फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची. मित्रांनो नीट लक्षात घ्या, I P L बायोलॉजिकलचं जैविक बुरशीनाशक तुमच्या लक्षात आलं ॲग्नॉर, नीट लक्षात घ्या, हा ट्रायकोड्रामा आहे. ॲग्नॉर नावाने ट्रायकोड्रामा मार्केटमध्ये सगळ्यांना माहिती आहे, तो मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हा ट्रायकोड्रामा हे जैविक बुरशीनाशक रोप उतरून येताना पहिली फवारणी प्लेन अगदी गच्च करायची. त्यानंतर तुम्हाला तीन चार दिवस जाऊ द्यायचे. तीन चार दिवसानंतर चांगलं कीटकनाशक घेत असताना अगदी साधं सिंपल कराटे घ्या, रोगार घ्या, एक मिली प्र पर लिटर, जे एका लिटरला एक एम एल आणि बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस, बावीस टीन घ्याल तर एक ग्रॅम आणि एम पंचेचाळीस घ्याल तर दोन ग्रॅम. त्यानंतर चार पाच दिवसांनी परत एकदा तुम्हाला ॲग्नॉर हे जैविक बुरशीनाशक घ्यायचं आहे, अडीच ग्रॅम पर लिटर आणि अँट्राकॉल दोन ग्रॅम पर लिटर, चांगला गच्च फवारणी करून घ्यायची. हे पाणी देताय तुम्ही त्यानंतर वापसा आल्यावर, आणि त्याच्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची प्लॅटिनम दोनशे लिटरला पाचशे मिली किंवा पर लिटर अडीच मिली, तेरा चाळीस तेरा पर लिटर अडीच ग्रॅम, बोरान पर लिटर अर्धा ग्रॅम आणि रोको पर लिटर एक ग्रॅम. त्याच्यानंतर शेवटची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची, शेवटची लास्ट फवारणी, पुनर्लागवडीच्या अगोदरची लास्ट फवारणी, रोपाची ग्रीनरी, रोपाच्या कांडीची जाडी चांगली मिळवण्यासाठी तुम्हाला शेवटची फवारणी काय घ्यायची नीट लक्षात घ्या. शेवटची फवारणी तुमची असेल, अगदी शेवटची फवारणी तुमची असेल त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या ती कोणती आहे. झिरो बावन्न चौतीस, झिरो बावन्न चौतीस अडीच ग्रॅम पर लिटर, कुमानेल झायरम तुम्हाला अडीच एम एल पर लिटर आणि त्याच्यासोबत फाईव्ह जी सव्वा एम एल पर लिटर अशा पद्धतीने फवारणी त्या ठिकाणी करून घ्या. खूप चांगल्या दर्जाचं रोप त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल आणि पुनर्लागवडीनंतर कोणत्याही अडचणी तुम्हाला राहणार नाही. खताचा एक डोस आणि लाल कांद्यामध्ये पुनर्लागवडीनंतर पहिल्या साठ दिवसात तीन ते चार फवारण्या, एक खताचा डोस, नव्वद पंच्याण्णव दिवसाला एकरी आठ दहा ट्रॅक्टरचा माल तुम्हाला मिळालाच पाहिजे. त्यासाठी रोपाचा दर्जा चांगला पाहिजे. रोप चांगलं तयार जर केलं लाल कांद्याचं तर नक्कीच अशा पद्धतीने उत्पादन तुमच्या हातामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. अजून एक व्हिडिओ तुम्हाला दर्जेदार रोप बनवल्यानंतर अशा पद्धतीने काम करून दर्जेदार रोप कसं बनवता येतं तो देखील व्हिडिओ देईल, पुनर्लागवडीचा व्हिडिओ देईल. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.